Team India T twenty world cup विजेतेपद मिळवून मुंबईत दाखल झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून क्रीडाप्रेमी आपल्या लाडक्या team india ची वाट पाहत होते. अखेर team india चे विजयी शिलेदार मुंबईत दाखल झालेले आहे. त्यांच्या स्वागतासाठी मुंबईच्या दुतर्फा चाहत्यांची गर्दी पाहायला मिळाली आहे. तासन तास team india ची एक झलक पाहण्यासाठी चाहते उभे होते. गर्दी पांगवताना काही जणांना पोलिसांचा प्रसादही खावा लागला. असं असूनही मुंबईकरांचा जोश काही कमी झाला नाही. मुंबईकरांचं स्पिरिट काय म्हणतात हे यामध्ये पाहायला मिळालं. सेकंदावर चालणारी ही मुंबई तितकीच संवेदनशील देखील आहे. याची अनुभूती अनेकदा आलेली आहे. याची अनेक उदाहरणं आतापर्यंत समोर आलेली आहेत. असंच उदाहरण आज विजय उत्सवात पाहायला मिळालेलं आहे. मुंबईकरांना उगाच स्पिरिट ही पदवी मिळालेली नाहीये, त्यामागे बरीच कारणं आहेत. आज त्याचं जिवंत उदाहरण संपूर्ण जगानं पाहिलेलं आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, इतक्या गर्दीतही मुंबईकरांनी रुग्णवाहिकेला मोकळी वाट करून दिलेली आहे. ज्या गर्दीत मुंगी शिरायलाही जागा नव्हती अशा गर्दीतून चाहत्यांनी रुग्णवाहिकेला मोकळी वाट करून दिलेली आहे. इतक्या गर्दीतून अवघ्या काही सेकंदात रुग्णवाहिका निघून गेली. team india च्या विजयी रॅली घेऊन निघालेल्या बसला जिथे काही तासांचा अवधी लागला, जसजशी रुग्णवाहिका पुढे जात होती तसतसं मोकळी वाट मिळत होती. तिथे फक्त सतरा सेकंदात रुग्णवाहिका निघून गेली. हे दृश्य पाहून अनेकांनी हे दृश्य पाहून अनेकांनी मुंबईकरांच्या कृतीचं कौतुक केलंय. अनेकांनी हा व्हिडिओ शेअर देखील केलाय. मुंबईकर कायमच सुख दुःखात एकमेकांच्या साथीला उभे राहतात. एखादी मोठी आपत्ती आली की तितक्याच ताकदीनं उभे राहतात. अनेकांनी या व्हिडिओखाली कमेंट्स करत मुंबईकरांची स्तुती देखील केलेली आहे. टीम इंडियानं सतरा वर्षांनी t20 world cup आणि अकरा वर्षानंतर I C C चषकावर नाव कोरलेलं आहे. इतकी वर्ष क्रीडा रसिक या क्षणाची आतुरतेनं वाट पाहत होते. अखेर rohit sharmaच्या नेतृत्वात हे स्वप्न पूर्ण झालंय. भारतानं दुसऱ्यांदा t twenty world cup जिंकलेला आहे. या विजेतेपदानंतर rohit sharma, virat kohli आणि रवींद्र जडेजा यांनी निवृत्ती जाहीर केलेली आहे. तर दुसरीकडे दोन हजार सव्वीस मध्ये t twenty world cup स्पर्धा भारत श्रीलंकेत संयुक्तरित्या होणार आहे.